लातूर तहसील कार्यालयातील नायब तहसीलदार श्री गणेश दत्तात्रय सरोदे यांच्या वाढदिवसानिमित्त सर्व जनतेस हार्दिक शुभेच्छा व्यक्त करण्यात आल्या. दिनांक 9 जून 2025 हा सरांचा 50वा वाढदिवस आहे. आजच धरती आबा बिरसा मुंडा यांचाही जन्मदिवस आहे. त्यांच्याही जन्मजयंती निमित्त सर्व जनतेस हार्दिक शुभेच्छा. लातूर तहसील कार्यालयातील दालनात एक छोटेखनी कार्यक्रम आयोजित करून महसूल कर्मचारी संघटनेच्या वतीने तसेच तहसीलदार सौदागर तांदळे साहेब यांच्या नेतृत्वाखाली वाढदिवसानिमित्त केक कापून तसेच त्यांना पेढे भरवून शाल श्रीफळ टोपी देऊन सत्कार करण्यात आला. महसूल कर्मचारी संघटनेचे माजी नायब तहसीलदार बासिद शेख यांच्या पुढाकारातून हा उपक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाला तहसील कार्यालयातील कर्मचारी बांधव तसेच मंडळ अधिकारी श्री रामराव झाडे साहेब, तलाठी बांधव, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार बांधव उपस्थित होते. गणेश सरोदे साहेब, तुम जिओ हजारो साल, साल के दिन हो 50,000 अशा शुभकामना व्यक्त करण्यात आल्या. सरोदे साहेब आपणास गणेशाची सिद्धी, चाणाक्याची बुद्धी, भीष्माचे वचन, कर्णाचे दान, रामाची मर्यादा, हनुमानाची ताकद, रायगडाची श्रीमंती आणि शिवरायाचं जाणतेपण लाभो. आपल्या जीवनात आपणास सुख, शांती, समाधान आणि धैर्य लाभो. आपल्या हातून गोरगरीब जनतेचे अचूक सेवा काम योग्य पद्धतीने हो. आपल्या कार्यालयीन कारकिर्दीत समाजाची प्रगती हो. आपल्या हातून धार्मिक, सामाजिक आणि आर्थिक विकासाचे कार्य घडत राहो. आपणास उदंड आयुष्य लाभो हीच आमची ईश्वरचरणी प्रार्थना. आपल्या सुखदुःखात आमचा दैनिक युगांतर परिवार तसेच साप्ताहिक Latur Nagari Varta परिवार, राष्ट्रीय मूलनिवासी डिजिटल मीडिया पत्रकार संघ परिवार सहभागी आहे. हीच आपणास हार्दिक सदिच्छा. आपणास 50व्या वाढदिवसानिमित्त मनःपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा, अभिनंदन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.